आषाढ महिना सुरू झाला की लगबग सुरू होते आषाढ तळायला. तर आज आपण आखाड तळणार आहोत आणि आखाड म्हटलं की कापण्या ह्या व्हायलाच हव्यात. तर आज आपण कापण्या बनवणार आहोत. अगदी छान पारंपरिक पद्धतीने योग्य प्रमाण घेऊन आज आपण कापण्या बनवणार आहोत. सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर इथे पहा, आता आपण कापण्या मळून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर गुळाचं पाणी करून घ्यायचंय. तर एक पातेलं मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलंय. याच्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. यानंतर त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी पाणी घालून घ्यायचंय. एक वाटी गूळ आणि पाऊण वाटी पाणी इथे घेतलेलं आहे. आता हो जो गूळ आहे तो आपण वितळून घेऊयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हो जो गूळ आहे तो थंड पाण्यामध्ये पण वितळून घेऊ शकता, पण फार वेळ लागतो. तर अशा प्रकारे झटपट हो गूळ वितळला जातो, त्यामुळे आपण अशा प्रकारे वितळून घेतोय. इथे आता पहा, आपला गूळ आहे तो पाण्यामध्ये वितळला गेलेला आहे. असाच छान गूळ वितळून घ्यायचा आहे. आता गॅस जो आहे तो मी बंद करते आणि हे जे गुळाचं पाणी आहे ते थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. इथे आता मी एका भांड्यामध्ये 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतेय. गव्हाचं पीठ इथे चाळून घ्यायचं आहे. यानंतर याच्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. अर्धा चमचा वेलची पावडर घालूयात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये बडीशेप किंवा सुंठ पावडर सुद्धा घालू शकता, पण मी इथे फक्त वेलची पावडरच घालतेय. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे सगळे कोरडे जिन्नस एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. पाणी घालण्या अगोदरच हे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे पिठाला व्यवस्थित मीठ वगैरे लागलं जातं. आता हे कोरडे जिन्नस मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मोहन घालायचंय. तर इथे पहा, मी 2 चमचे साजूक तुपाचं मोहन केलेलं आहे. अगदी कडकडीत मोहन आहे आणि हे कडकडीत मोहन आता याच्यावरती घालून घ्यायचंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा घालू शकता. तर पहा, अगदी कडकडीत असं हे मोहन घालून घ्यायचंय. याच्यामुळे आपल्या कापण्या आहेत ते छान खुसखुशीत बनतात. आता हे तुपाचं मोहन आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. थोडंसं गरम आहे त्यामुळे अगोदर चमच्याने मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच मिक्स करून घ्यायचंय. हे जे तुपाचं मोहन आहे ते छान पिठाला चोळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं जाईल. तर पहा, ज्या प्रकारे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय असं चोळून घ्यायचंय. इथे पहा, मोहन हे सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता आपण कापण्याचं पीठ मळून घ्यायचंय. तर त्याच्यासाठी पहा, जे आपण गुळवणी बनवून घेतलेलं होतं ते थंड झालेलं आहे आणि याचबरोबर हे गुळवणी मी गाळून सुद्धा घेतलेलं आहे. आणि आता अगदी थोडं थोडं करून हे गुळवणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे अगदी थोडं थोडं घालायचंय, गडबड करायची नाही. एकदम सगळं पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करूनच घालायचंय, म्हणजे आपल्याला पिठाचा अंदाज येतो. तर पहा, अगदी थोडं थोडं करून मी याच्यामध्ये पाणी घालतेय गुळाचं आणि हे कणिक मळून घेतेय.
इथे पहा, सगळं जे गुळाचं पाणी आहे ते मी पिठामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता ही कणिक मळून घेतेय. आपण जे हे माप घेतलेलं आहे ते अगदी योग्य आहे. याच्यामध्ये थोडंसुद्धा एक्स्ट्राचं पाणी घालावं लागत नाही. तुम्हाला जर थोडीशी पाण्याची गरज असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा शिंपडा देऊ शकता. इथे पहा, कापण्याची कणिक आहे ती मी मळून घेतलेली आहे. अशा प्रकारेच मळून घ्यायची आहे. घट्टसर अशी कापण्याची कणिक मळून घ्यायची आहे. हे जे पीठ आहे ते पातळ मळलं गेलं तर आपल्या ज्या कापण्या आहेत त्या कडक होतात, त्यामुळे पहा अशा प्रकारेच मळून घ्यायचे. ना जास्त पातळ ना जास्त घट्ट, असं मिडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. ही जी कणिक आहे ती आता मळून झालेली आहे. तुम्हाला हवं असल्यास ती थोडा वेळ तुम्ही भिजत ठेवू शकता, पण लगेचच याच्या कापण्या बनवल्या तरी सुद्धा चालतील. आपण याच्या लगेचच कापण्या बनवतोय. पहा, या मोठ्या कणकेतून मी अगदी छोटा गोळा बाजूला काढून घेतेय आणि थोडासा हाताने मळून घ्यायचा आहे. कापणी लाटून घेण्यासाठी इथे एक मी पोळपाट घेतलाय. आता याच्यावरती जो पिठाचा गोळा आहे तो ठेवून घेऊयात आणि आता हो लाटून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हे लाटून घेताना मला थोडंसुद्धा तेल लागत नाहीये किंवा पीठ लागत नाहीये. याच्यावरूनच समजतंय आपली कणिक अगदी योग्य प्रमाणामध्ये मळली गेलेली आहे. पहा, थोडंसुद्धा चिकटत नाहीये आणि थोडंसुद्धा याला तेल लागत नाहीये. आता अशाच प्रकारे हे लाटून घ्यायचंय. थोडंसं लाटून झाल्यानंतर आता आपण याच्यावरती खसखस घालून घ्यायची आहे. तर छान अशी खसखस सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायची आहे. इथे जी खसखस आहे ती मी थोडीशी जास्तच घालतीये, कारण त्यामुळे खाताना सुद्धा कापणी फार छान लागतात. पहा, सगळ्या बाजूने अशा प्रकारे खसखस घालून घ्यायची आहे आणि खसखस घातल्यानंतर थोडीशी हाताने प्रेस करून घ्यायची आणि पुन्हा एकदा लाटण्याने लाटून घ्यायची आहे. असं लाटून घेतलं ना की मग तळताना आपली जी खसखस आहे ती बाहेर येत नाही. आणि आता ही बाजू मी पलटी करते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस लावून घ्यायची. छान दाटसर अशी खसखस लावून घ्यायची. खसखस लावल्यानंतर हाताने प्रेस करून लाटण्याने लाटून घ्यायची आणि असंच आता आपण हे लाटून घेऊयात. इथे पहा, आता हे मी लाटून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच लाटून घ्यायचंय. जास्त पातळ लाटायचं नाही, म्हणजे अगदीच चपातीसारखं लाटायचं नाही, नाहीतर आपल्या ज्या कापण्या आहेत त्या कडक होतील. त्यामुळे पहा, अशा प्रकारे मी लाटून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कापून घ्यायचंय. तर सगळ्यात अगोदर याच्या ज्या कडा आहेत त्या मी कापून घेते, म्हणजेच याला आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. याच्या ज्या कडा आहेत त्या काढून घेतल्या म्हणजे छान असा शेप देता येतो. आणि आता हे बाजूला ठेवून घेते. यानंतर याला आता उभे कापून घेऊयात आणि उभं कापल्याच्या नंतर आता याला डायमंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर थोडंसं मी याला लाइनिंग करून घेते, म्हणजे अंदाज येतो आपल्याला केवढं आपल्याला कापायचं आहे ते. आणि आता याला डायमंड शेपमध्ये कट करून घेऊयात.
पहा, इथे मस्त अशी आपली कापणी तयार आहे. हे पहा, अशा प्रकारे याची थिकनेस मी ठेवलेली आहे, जाडी अशा प्रकारे ठेवलेली आहे. तुम्हाला जर कापण्या या कडक हव्या असतील तर हे जे आहे ते थोडंसं पातळ लाटून घ्यायचंय. अगदी चपाती बनवतो ना आपण त्या प्रकारे लाटून घ्यायचंय. आणि मऊ आणि खुसखुशीत हव्या असतील तर अशा प्रकारे लाटून घ्यायचंय. पहा, छान अशा कापण्या बनलेल्या आहेत. आता मी दुसऱ्या एका ताटामध्ये काढून घेते आणि आता अशाच प्रकारे राहिलेल्या सगळ्या कापण्या मी बनवून घेते. कापण्या तळून घेण्यासाठी इथे पहा मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल हे गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपल्याला अगोदर छान गरम होऊन द्यायचं आहे. तर थोडंसं पीठ घालून पाहूयात आपलं तेल गरम झालेलं आहे की नाही ते. तर पहा, पिठाचा गोळा लगेचच वरती आलेला आहे. याचाच अर्थ आपलं तेल आहे ते छान गरम झालंय. आता आपण याच्यामध्ये एक एक करून कापणी घालून घेऊयात. कापणी तळून घेत असताना त्या तुम्ही कशा तळताय हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे. अतिशय हाय फ्लेमवरती कापण्या जर तळल्या गेल्या तर त्या लगेचच वरून भाजल्या जातात, पण आतमधून कच्च्या राहतात. आणि अतिशय मंद आचेवरती तुम्ही जर भाजल्या तर अगदी कडकडीत अशा या कापण्या बनतात. त्यामुळे कापण्या या मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्याव्या लागतील. तर तेल गरम झाल्यानंतर मीडियम फ्लेमवरतीच आपण या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. तर पहा, एवढ्याशा कापण्या मी तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. आता त्या छान तळून घेऊयात. तर पहा, छान अशा फुगतायत आपल्या कापण्या, मस्त अगदी अप्रतिम झालेल्या आहेत. आता अशा छान अशा कापण्या तळून घेऊयात. इथे पहा, कापण्या तळून घेतलेल्या आहेत. आता त्या झारात काढून घेऊयात. कापण्या अशाच प्रकारे तळल्या गेलेल्या पाहिजेत.
कापण्या या अशाच तळल्या गेल्या पाहिजेत, खूप जास्त करपवायच्या नाहीत. अशाच छान लालसर अशा तळून घ्यायच्या आहेत.
आता अशाच प्रकारे राहिलेल्या सुद्धा कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम हाय किंवा अगदी कमी करायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता छान अशा आपल्या कापण्या तळल्या जात आहेत, अगदी छान फुगतायत मस्त. हे पहा, अगदी मस्त अशा फुगतायत. आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे ते अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि अचूक असं मळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे पहा छान अशा आपल्या कापण्या तळल्या जात आहेत, मस्त बनतायत. कापण्या तळून झालेल्या आहेत, त्या आता बाजूला काढून घेऊयात. इथे आता पहा मी सगळ्या कापण्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी छान रंग आहे आणि त्याच्यावरून जी खसखस आपण लावलेली आहे त्याच्यामुळे त्या अप्रतिम लागतात. मस्त अशा आपल्या कापण्या बनलेल्या आहेत. हे पहा, अगदी मऊ लुसलुशीत आणि छान अशा फुगलेल्या आहेत. अगदी लगेचच तुटतायत, छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. अगदी एका हाताने सुद्धा तुटतायत, तुम्ही पाहू शकता. मस्त अगदी अप्रतिम अशा आपल्या या कापण्या झालेल्या आहेत. चला तर इथे आता आपला आखाड तळून तयार आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारे कापण्या बनवा. तुम्ही आषाढ महिन्यामध्ये कोणता आखाड तळता हे सुद्धा कमेंट करून कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.